नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज ज्या विषयावरती मी व्हिडिओ करणार आहे त्याच्यापूर्वी गुजरातमधून जे एक विमान ब्रिटनच्या दिशेने रवाना झालं होतं ते कोसळलं आहे आणि त्यामधील बहुसंख्य प्रवासी मृत पावले असतील अशी आत्तापर्यंत जी बातमी आली आहे त्याच्यावरनं ते दिसतंय. या मृतांच्या कुटुंबियांना प्रथम मी श्रद्धांजली माझी पोचवतो, त्यांच्यापर्यंत श्रद्धांजली अर्पण करतो. या मृतांच्या आत्म्याला शांती लाभो असेही म्हणतो. आणि आता मूळ विषयाकडे वळतो. आज सकाळीच अचानकपणे बातमी आली की मुंबईमध्ये ताज लँड्स एंड्स म्हणून जे हॉटेल आहे, पंचतारांकित सप्ततारांकित असं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झाली. ही भेट गुप्त राहिली नाही. याचं कारण असं की दोन्ही ताफे जाताना कॅमेऱ्याने टिपले. कदाचित मनसेकडनं ही बातमी लीक करण्यात आली असेल आणि निदान ते शॉर्ट्स टेलिव्हिजन चॅनलवरनं दिसले. म्हणजे जर फडणवीस आणि राज ठाकरे भेटले असतील आणि ती बातमी गुप्त राहिली असती तर त्याचा तसा काही फायदा झाला नसता. कारण ही भेट आधी व्हावी आणि भेटीचा तपशील लगेच जाहीर नाही करणार, पण भेट झाली हे मात्र संबंधितांना कळावे असं व्यवस्थित व्यवस्था झालेली होती. कदाचित भारतीय जनता पक्ष म्हणजे फडणवीसांची ती इच्छा असेल, कदाचित राज ठाकरे यांची ती इच्छा असेल, माहिती नाही. काही दिवसांनी चित्र स्पष्ट होईल. मुंबईमध्ये ठिकठिकाणी बॅनर्स लागले होते की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार. मराठी माणसासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी, मुंबई वाचवण्यासाठी हे दोघं एकत्र येणार म्हणून ठिकठिकाणी बॅनर्स लागले. आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस आहे आता लगेच, मला वाटतं 13 जूनला, आणि नंतर राज ठाकरे यांचा लगेच वाढदिवस आहे. दोघांचे फोटो असलेले बॅनर्स दादरमध्ये लागले होते, शिवसेना भवनजवळ लागले होते, ठिकठिकाणी लागले होते. मनसैनिक आणि शिवसैनिक उद्धव ठाकरेंचे ठिकठिकाणी एकमेकांच्या शाखांना भेट देत होते, एकमेकांशी गुजगोष्टी करत होते, एकमेकांना आलिंगन देत होते. हेही दृश्य आपण पाहिलं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच लागणार आहेत, त्याची पूर्वतयारी सुरू आहे आणि म्हणून आता फारसे दिवस नाही, जे काही व्हायचं असेल ते लवकरच होईल. आणि आता दोन ठाकरे एकत्र आल्यामुळे मराठी माणसांमध्ये आनंदाचं वातावरण होतं, जल्लोषाचं वातावरण होतं.
दोन्ही पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधात स्टेटमेंट्स करत नव्हते. एवढंच नव्हे तर आज राज ठाकरे हे फडणवीसांना भेटल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पक्षाच्या बहुसंख्य नेत्यांनी कुठलीही नकारात्मक प्रतिक्रिया दिली नाही. त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला माहिती नाही, काही तपशील असेल तो बाहेर येईल, त्यानंतर आम्ही बोलू, आत्ता काही बोलण्याचं कारण नाही, कारण इथे कोणीही कोणाला भेटू शकतो. कारण त्या ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे वगैरे निवडणुकानंतर फडणवीसांना तर विधिमंडळातच भेटले होते, अशी ही भेट असेल, काही व्यक्तिगत कामांसाठी असेल, काही असेल, पण कोणीही उद्धव ठाकरेंच्या सहकाऱ्यांनी याबद्दल तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. असंही सांगितलं जात होतं की गेले काही दिवस उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात सुसंवाद सुरू होता, एकमेकांशी त्यांचं बोलणं सुरू होतं. माझी माहिती तशी होती की बोलणं सुरू आहे आणि योग्य वेळी हे त्यासंबंधीची माहिती जाहीर करतील. कारण महायुतीतले पक्ष स्वतंत्रपणे लढवणार आहेत का एकत्रितपणे लढवणार आहेत, त्यांच्या चाली कळल्याशिवाय आपले पत्ते उघडायला नको असंही वाटत होतं. पण आता वेगळं चित्र निर्माण झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे इतके दिवस म्हणत होते, जेव्हा प्रश्न विचारले जात होते की दोन ठाकरे एकत्र येणार, तेव्हा फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया अशी होती की भावांनी एकत्रच असलं पाहिजे, आमच्याही शुभेच्छा आहेत. नंतर ते असं म्हणाले की ते एकमेकांना भेटतायत काय किंवा त्यांचं काय चालू आहे मला माहिती नाही, आणि जे चालू असेल ते चालू असेल, आमचा काही संबंध नाही, असं ते फडणवीस दाखवत होते. मग ते म्हणाले की जेव्हा जे त्यांचं काय होईल, ऐक्य होईल, मनोमिलन होईल, त्यानंतर आम्ही बघू, आत्ता तर काही मी प्रतिक्रिया व्यक्त करणार नाही. फडणवीस आपल्या मनातलं काय आहे, अंतरंगात काय चाललं हे अजिबातच पत्ता लागून देत नाहीत आणि उलट ते अत्यंत गर्वाने कधी विनोदाने पत्रकारांना म्हणाले होते की तुम्हाला काही चालू असेल तरी कळणार नाही. EknathShinde आमच्याकडे आले, आम्ही भेटत होते, तुम्हाला काही पत्ता लागला नाही. त्यानंतर देखील ते म्हणाले की जेव्हा जेव्हा त्यांना विचारलं जात होतं की आणखीन कोणी तुमच्याकडे येणार आहेत का भाजपकडे, तेव्हा ते म्हणाले की जेव्हा येतील, जॉईन झाल्यानंतर तुम्हाला कळेल, तोपर्यंत तुम्हाला त्याचा पत्ताही लागणार नाही. त्यामुळे राज ठाकरे आणि मग त्यांचा मनसे आणि भाजप यांची युती झाली, मनसे महायुतीत सामील झाला, तरी देखील वाटाघाटी अंतिम होईपर्यंत कोणाला काही पत्ता लागून दिला जाणार नाही. आज राज ठाकरे यांनी निर्णय केला असेल किंवा साधारणतः प्राथमिक त्यांची बोलणी झाली असेल महायुतीत जाण्याची, तर अनेक शिवसैनिकांना आणि मनसैनिकांना देखील राज तूने ये क्या किया असं वाटू शकेल. आत्तापर्यंत तरी अशी स्थिती आहे की राज की बात कह दूँ तो राज को राज कहने रहने दो अशी एक कवाली आहे धर्मा नावाच्या चित्रपटात. त्यामुळे अजूनही हे रहस्य आहे. पण आता जेव्हा उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की आपण एकत्र येऊ शकतो, पण त्यासाठी तुम्हाला भाजपबरोबरच्या भेटीगाठी थांबवाव्या लागतील, किंवा नाव न घेता त्यांनी सांगितलं की शिंदेंबरोबरच्या भेटीगाठी हे थांबवावं लागेल तुम्हाला, कारण त्यातून वेगळे मेसेजेस जातील. त्यावर लगेच प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली की अशी अटी शर्ती घालून काही चालत नाही. मनसेमधले काही नेते असं म्हणत होते की अटी शर्ती चालणारच नाही, राज ठाकरेंचा तो स्वभाव नाही, तेच त्यांना सहन होत नाही वगैरे. परंतु राज ठाकरे देखील कदाचित उद्धव ठाकरेंबरोबर आम्ही जाणार असं सांगून भाजपवरती प्रेशर टाकत असेल की माझ्या मागण्या तुम्ही मान्य करा, माझ्या शर्ती मान्य करा, असंही असू शकतं. राजकारणात ते होऊ शकतं की उद्धव ठाकरेंना भेटायचं किंवा त्यांच्याबरोबर युती करण्याच्या वावड्या उठवायच्या आणि मग महायुतीत आपल्या सगळ्या अटी शर्तींवरती महायुतीत सामील व्हायचं, असंही होऊ शकतं, असू शकेल, मला माहिती नाही. आणि आत्ता तर असं दिसतंय की उद्धव ठाकरेंबरोबर राज ठाकरे जातील असं आता दिसत नाही. उदय सामंत हे अत्यंत आनंदाने म्हणाले की राजना यांना भेटू नका, त्यांना भेटू नका, असं जे उद्धव ठाकरे सांगत होते ते राज ठाकरे हे अजिबात सहन करणार नाही आणि सहन करत नाही, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. उदय सामंत हे सगळं एकनाथ शिंदेंचीच भाषा बोलत आहेत. संजय राऊतांनी उदय सामंत हेच बंड करणार आहेत अशा प्रकारचा आरोप केला होता. त्यानंतर उदय सामंत एकनाथ शिंदेंच्या प्रती आपली असलेली निष्ठा वारंवार दाखवतात. ते उदय सामंतही राज ठाकरेंना सतत भेटत असतात. पण आता प्रश्न आहे की राज ठाकरे जर महायुतीत सामील झाले, माझं स्पष्ट मत आहे की मुंबई वाचवण्यासाठी, महाराष्ट्र वाचवण्यासाठी आणि मुंबईवर संपूर्ण मुंबई ही आपल्या ताब्यात राहावी असं जे अदानींचं स्वप्न आहे, ज्या पद्धतीने धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या नावाने आजूबाजूची सगळी जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न अदानींकडून सुरू आहे आणि अदानीकडे इतका अमाप पैसा आहे की ते केंद्रीय सत्तासुद्धा आपल्या मुठीत ठेवतात. तर मुंबई महाराष्ट्र किस झाड की पत्ती. अदानींना मुंबई आपल्या ताब्यात ठेवायची आहे आणि अदानी म्हणजे केवळ अदानी हा उद्योगपती नसतो, अदानींबरोबर त्यांचे मित्रमंडळी असतात, भाजपचे मित्रमंडळी असतात आणि विशेषतः गुजराती भांडवलदार यामागे असतात. कारण गुजरातच्या जवळ लगत मुंबई आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या वेळीसुद्धा गुजराती भांडवलदारांना आणि एकूणच व्यापारी आणि भांडवलदारांना मुंबई आपल्या ताब्यात ठेवायची इच्छा होती. ती इच्छा त्यांची सफळ संपूर्ण न झाल्यामुळे ते अत्यंत त्रासलेले आहेत. मी तुम्हाला सांगतो की मुंबईमध्ये ज्या कापड गिरण्या होत्या त्या कापड गिरण्या बऱ्याचशा या शेटजी लोकांकडे होत्या. शेटजी म्हणजे कोण तुम्हाला माहिती आहे. आणि ते मराठी कामगारांचं, जो बहुसंख्य मराठीच कामगार होता, त्यांचं शोषण करत होते, त्यांना फसवत होते. कमालीचा त्रास, त्यांची पिळवणूक, कमी पगार देणं, म्हणूनच ऐतिहासिक संप झाला, पण तो यशस्वी दुर्दैवाने झाला नाही. त्यानंतर मराठी कामगारांची परवड झाली. आज मुंबईतला जो मराठी कामगार वर्ग आहे त्यांच्या कुटुंबियांना हे माहिती असेल की त्यांच्या कुटुंब प्रमुखांनी किती कष्ट घेतले. इतकं प्रदूषण असायचं की अनेकांना त्याच्यामुळे कॅन्सरलाही तोंड द्यावं लागलं. पगार कमी असे आणि अनेकदा संप, मोर्चे, हरताळ करूनच मराठी माणसांना आपले हक्क मिळवावे लागले, तेही हक्क त्यांना मिळाले नाही. मुंबईमधल्या या जमिनी जेव्हा कारखाने बंद करताना सुद्धा जास्तीत जास्त कसा आपला फायदा होईल आणि सरकार आणि पालिकेचं नुकसान झालं तरी चालेल, आमचा फायदा कसा होईल हे बघितलं. मुंबईच्या गिरणी कामगारांना, बंद गिरणीच्या कामगारांना घरं द्यायला सुद्धा टाळाटाळ केली जात होती. त्यासाठी दत्ता इस्वलकरांसारखे पुढारी लढत होते, कॉम्रेड डांगेंसारखे गिरणी कामगारांचे नेते लढत होते. याचं या भाजपवाल्यांना फारसं काही सोयसूतक नाही. भाजपवाले यांना मुंबई नगरपालिका आपल्या ताब्यात हवी आहे. 72,000 ते 75,000 कोटी रुपयांचं बजेट आहे आणि शिवाय मेट्रो असेल, मोनो असेल, मुंबईतले पूल असेल, बोगदे असतील, उड्डाण पूल असतील, वाढवण बंदर असेल, या सगळ्या याच्यामध्ये प्रचंड पैसा केंद्र सरकारचा आणि वेगवेगळ्या संस्थांचा पैसा मुंबईत लागतो. त्यामधून अनेकांना कंत्राटं देता येतात. आज उदय सामंत असं म्हणाले की मी राज ठाकरेंकडे जातो, खिचडी त्यांनी त्यांच्याकडे खिचडी खाल्ली, पण ही खिचडी जे घोटाळा करतात, म्हणजे जे खिचडी घोटाळा जो काय तथाकथित खिचडी घोटाळा जो झाला असा आरोप झाला असेलही तथ्य त्यात, कारण काही जणांना तुरुंगात टाकण्यात आलं, काही जणांना केसेस आहेत. त्या खिचडी घोटाळाची खिचडी वेगळी, म्हणजे त्यांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना वरती आरोप केले. माझं म्हणणं असेल की खिचडी घोटाळा झाला असेल आपण गृहीत धरू आपण, कारण त्याच्यासंबंधी चार्जशीट दाखल झाले, काही जणांना तुरुंगात टाकण्यात आलं. पण तो किती किती रुपयाचा होता आणि त्याच्या तुलनेमध्ये ताजं उदाहरण जे आहे ते लार्सन टुब्रोला डावलून मेघा इंजिनिअरिंगला जे कंत्राट दिलं त्यामध्ये 3,000 कोटी रुपये, 3,000 कोटी रुपये लार्सन टुब्रोनी कमी किमतीचं कॉन्ट्रॅक्ट दिलं असताना त्यांना डावलण्यात आलं. म्हणजे 3,000 कोटी रुपयांचा गफला झाला होता त्याच्यात सुप्रीम कोर्टाने कान उपटले आणि तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. आणि हे सगळा जो गफला होतो तो फक्त शिंदे करणार असं नाही, शिंदेचं सरकार, त्यामध्ये भाजपही होत, भाजपचंही स्टेक्स होते त्याच्यामध्ये. म्हणजे 3-3 हजार कोटी रुपये, नंतर रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण असेल, अन्य उड्डाणपूल असतील, काही रिंग रस्ता किंवा रिंग रेल्वे असतील, अशा अनेक प्रकल्पांचे कॉस्ट खूप वाढवण्यात आलेले होते. हजारो कोटी रुपयांचे गफले झालेले असण्याचा आरोप झाला आहे, संशय आहे. आणि त्याऐवजी तुम्ही खिचडीकडे बोट दाखवता, म्हणजे किती लबाड आहात तुम्ही लोक. कसं नॅरेटिव्ह तुम्ही हे करता की हे भ्रष्ट आहे, पण तुम्ही महाभ्रष्ट आहात. आणि तुम्हाला प्रचंड या मुंबईमधल्या आर्थिक व्यवहारामध्ये, उलाढालीमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये लुटायचं हे सगळं, त्यासाठी मुंबई तुम्हाला तुमच्या ताब्यात पाहिजे. EknathShinde यांच्या पक्षाला मराठी माणसांचं काहीही पडलेलं नाही आहे. अशा वेळी राज ठाकरे यांनी अशा महायुतीच्या मागे जर उभं राहण्याचा निर्णय घेतला असेल तर तो दुर्दैवी म्हणावा लागेल. राज ठाकरे यांच्याकडे उत्तम वक्तृत्व आहे, कर्तृत्व आहे, त्यांनी सिद्ध केलेलं आहे, करिश्मा आहे त्यांच्याकडे, उद्धव ठाकरेंकडे संघटन बळ आहे. दोघांची एकी फायद्याची ठरली असती मुंबईत. पण राज ठाकरे यांची मुंबईमध्ये, मुंबई शहरामध्ये 10-11% मते त्यांची आहे. अशा वेळी मुंबईमध्ये महानगरपालिकेत जर सत्ता मिळवायची असेल तर एक ठाकरे आपल्याकडे पाहिजे, कारण एकनाथ शिंदेकडे ते ग्लॅमर नाही आहे, वलय नाही आहे, हे भाजपला माहिती असल्यामुळे राज ठाकरेंना ते आपल्याकडे खेचून घेण्यासाठी आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करतात. पण राज ठाकरेंनी 2017मध्ये सुद्धा काही मराठी, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या विरोधात, त्यांच्या पक्षाच्या विरोधात काही मराठी उमेदवार उभे करून त्यांची मतं फोडण्याचं काम मनसेने केलं होतं. तरी देखील उद्धव ठाकरेंना विजय मिळाला होता. भाजपने मनसेचा उपयोग करून घेतला होता तेव्हा.
ठाकरे विरुद्ध ठाकरे ही लढाई लढवायची. जशी शरद पवार आणि अजितदादा, शरद पवारांचं घर फोडलं, हे यांचं हे जे घरफोडेपणा आहे त्याच प्रकारात हे येत. राज ठाकरे कोण आहेत, राज ठाकरेंची काय ताकद आहे असं भाजपचे काही नेते म्हणत होते, ते आज राज ठाकरेंची या मतपेढीकडे लक्ष ठेवून आहेत मनसेच्या. कारण कुठल्याही परिस्थितीत मुंबई महानगरपालिका आपल्याला जिंकायची आहे असं लक्ष अमित शहा आणि मोदींनी घालून दिलेलं आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष संपवणं हेच त्यांचं एकमेव उद्दिष्ट आहे आणि उद्धव ठाकरे यांची दीर्घकाळ महानगरपालिकेवर सत्ता असल्यामुळेच हे चाललं. माझा प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी आपण सर्वजण एकत्र आलं पाहिजे. म्हणजे फक्त उद्धव ठाकरे नाही, कोण ज्यांना ज्यांना महाराष्ट्राच्या हिताचं पडलेलं आहे आणि माझा इगो महाराष्ट्राच्या हितापेक्षा मोठा नाही आहे असं राज ठाकरे महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीत म्हणाले. आता त्याचं काय झालं? अजून त्यांनी राज ठाकरे यांनी निर्णय जाहीर केला नाही, पण समजा ते फडणवीसांच्या दिशेने कूच करणार असतील, महायुतीत सामील होणार असेल किंवा महायुतीशी ॲडजस्टमेंट होणार असेल महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये, तर म्हणावं लागेल की तुम्ही जे म्हणत होता त्याचं काय झालं? मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का की महाराष्ट्राच्या हितासाठीच मी महायुतीत सामील झालो? पण तुम्ही तर म्हणाला होतात की मुंबईमध्ये मी कोण एक दोन उद्योगपतीला सगळं सगळं देणं याच्यापेक्षा मुंबईचं महाराष्ट्राचं हित मला महत्त्वाचं वाटतं. एक प्रकारे अदानींची भेट झाली, अदानींनी त्यांची भेट घेतली राज ठाकरेंची, पण त्यांनी सांगितलं की एका उद्योगपतीपेक्षा मराठी माणसाचं आणि मुंबईचं हित मला महत्त्वाचं वाटतं. असं असेल तर या वेगवेगळ्या जागा अदानी हडप करतायत आज किंवा अदानींना दिल्या जात आहेत आज, त्याच्याबद्दल तुम्हाला काहीही वाटत नाही आहे का? म्हणजे देवनार डम्पिंग ग्राउंड असेल, मिठागरं असतील, त्याच्याबद्दल काही वाटत नाहीत का राज ठाकरेंना? मुंबईमधल्या मिठागरांच्या जमिनी, आरेचं जंगल, तिथे जर आक्रमण झालं तर पर्यावरणाचा प्रश्न होणार, मुंबईचा श्वास गुदमरणार आहे, त्याच्याबद्दल काहीच का वाटत नाही तुम्हाला? मुंबई महानगरपालिकेच्या त्या ठेवी त्या आट्टा आहेत, त्याचे फंड्स कमी होत आहेत आणि मोठमोठ्या लायबिलिटीज 2-2.5 लाख कोटी रुपयांच्या अशी कामं देऊन ॲडव्हान्स पेमेंट केलं जाते कंत्राटदारांना, ते तुम्हाला खटकत नाही आहे का राज ठाकरे? असे अनेक प्रश्न आहेत. सर्वसामान्य मनसैनिक हा सामान्य कुटुंबातला आहे, तो मराठी माणसासाठी लढणार आहे, तो शिवसैनिकच आहे मूळचा.
तो काय बड्या व्यापाराचा किंवा शेटजीचा मुलगा नाही आहे. त्याचं रक्त महाराष्ट्रासाठी उसळतं. अशा वेळी यापूर्वी देखील बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरेंना काय दिलं भाजपने? विधानसभेमध्ये सुद्धा राज ठाकरेंना काय दिलं भाजपने? एवढा पाठिंबा दिला तुम्ही, इतक्या सभा घेतल्या, ते नारायण राणे हे तुमच्यावर टीका करतात, त्यांचा मुलगा तुमच्यावर टीका करतो, आशिष शेलार तुमच्या नावाने खडे फोडतात. काय मिळालं तुम्हाला? आणि मुख्य म्हणजे केवळ राज ठाकरेंना काय मिळालं हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. राज ठाकरेंच्या म्हणजे सर्वसामान्य मनसैनिकाला भाजपला पाठिंबा देऊन, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा देऊन त्याच्या हाताला काय लागलं? जो गाव खेड्यापाड्यातला आहे, ग्रामीण भागातला आहे, छोट्या शहरातला आहे, त्याला काही काम मिळालं का? या सरकारच्या काळात, शिंदे सरकारच्या काळात, आत्ताच्या काळामध्ये काहीही मिळालं नाही त्याला. 20-20 वर्ष झाली या पक्षाला, आता जवळजवळ 20 वर्ष होत आली, तो आपला राबतोय. राज ठाकरेंचा विजय असो असं म्हणत असतात, पण त्या सर्वसामान्य मनसैनिकाला काय मिळालं? राज ठाकरे यांचे काही कमर्शियल इंटरेस्ट असतील, ते उत्तम व्यावसायिक आहेत. आता त्यांना ठरवायला लागेल की आपल्या व्यवसायासाठी सरकारची मदत लागते, सरकारचं सहकार्य लागतं, हे ठीक आहे, पण ते दिलदार मित्र असल्यामुळे त्यांचेही अनेक मित्र आहेत सरकारमध्ये, त्यासाठी मनसेचा पक्षाचा बळी द्यावा का? याचं कारण मनसे हा महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी महाराष्ट्र असा घडवायचा आहे की ज्याच्यामुळे संपूर्ण जग महाराष्ट्राकडे कौतुकाने बघेल, हेवा वाटेल, असा महाराष्ट्र घडवणं, अशी मुंबई घडवणं, अशी शहरं घडवणं. ग्रामीण भागातला शेतकऱ्यांनी जीन्स घालावे, टी शर्ट्स घालावे, ट्रॅक्टरवरती काम करावं बसून, असं त्यांना बघायचं होतं. मग या स्वप्नाचं काय झालं? या स्वप्नाचं काय होणार? राज ठाकरे अल्पकालीन फायद्यासाठी त्यांनी सर्वसामान्य मराठी माणूस संकटात एक प्रकारे आहे. कारण संपूर्ण मुंबईमध्ये बघा, मुंबईत हिरे व्यापारी आहेत, हिऱ्यांचा मोठा व्यापार आहे. मुंबईमध्ये टेक्स्टाईल्सचे अनेक बिझनेसेस आहेत, व्यापार म्हणजे अक्षर मुंबईमध्ये मार्केट आहेत कापडाचे. इतर अनेक ज्यामध्ये प्रचंड गुंतवणूक लागते असे उद्योगधंदे आहेत. त्यावरती या ज्यांचे शेटजी भटजीचा पक्ष म्हणून ओळख होती त्या भाजपचा डोळा आहे. अशावेळी राज ठाकरे यांनी मराठी माणसाशी बांधिलकी आपली बाळगायची का फडणवीसांच्या जाळ्यात फसायचं, हा निर्णय त्यांनी करायचा आहे. ते स्वतंत्र आहेत आणि त्यांना निर्णय करण्याचं स्वातंत्र्य आहे, त्या शंका नाही. पण तुम्हाला आज आकडे सांगतो. एका वर्तमानपत्राने, महाराष्ट्र टाइम्सने मला वाटतं, असा सर्व्हे केला होता आणि त्यामध्ये हे दोघं भाऊ एकत्र यावेत का असं विचारले असता जवळजवळ 85% लोकांनी हे दोघं एकत्र आले पाहिजे असं म्हटलं. आणि केवळ मला वाटतं 5-6% लोकांनी मनसेनी भाजपशी युती करावी असं म्हटलं. लक्षात घ्या. आणि हे काही 2-3 लाख लोकांचं सॅम्पल होतं, लहान सॅम्पल नव्हतं. आज गेल्या निवडणुकीमध्ये जर आपण गेल्या निवडणुकीची म्हणजे विधानसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर मुंबईत भाजपला 15 जागा मिळाल्या विधानसभेच्या, उद्धवजींच्या पक्षाला 10, शिंदेंना केवळ 6, काँग्रेसला 3, सपा 1 अशा जागा मिळालेल्या आहेत. यामध्ये जर बघितलं आपण तर मनसेकडे मुंबईत काहीच नाही, पण आज उद्धव ठाकरेंची ताकद मुंबईमध्ये खूप आहे आणि मनसेचा कुठे आमदार निवडून आला नसला तरी मनसेचा वोट, मतांचा <clears throat> ज्याला मताधार जो आहे, जनाधार जो आहे तो 10-11% मुंबई. एकूण विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेला फक्त 1.5% मिळाला, पण मुंबईमध्ये मनसेची ताकद आहे, ठाण्यामध्ये मनसेची ताकद आहे. अशा वेळी आता मनसेला विचार करायचा आहे की आपण काय करायचं की या ताकदीच्या बळावरती तुम्ही महायुतीत जाणार आहात का? काही जण असं म्हणत होते की मनसेची समजा अशी इच्छा होती की उद्धवजींनी काँग्रेसची साथ सोडावी, म्हणजे महाविकासची साथ सोडावी आणि मग आपली युती होईल. मला माहीत नाही हे खरं की खोटं, पण बहुतेक स्वबळावरतीच लढणार आहेत उद्धवजी असं एकूण चित्र आहे. आणि शरद पवारांच्या पक्षाचं मुंबईत काही स्थान नाही आहे, त्यामुळे तो काही प्रश्न नाही. उद्धवजींचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्र वाचवायचा असेल आणि मुख्यतः मुंबई वाचवायची असेल तर सगळ्या मुंबईवर प्रेम करणाऱ्या लोकांनी, मग ते फक्त मराठी नाही, सगळ्या जाती धर्माच्या, अगदी गुजराती असेल, सिंधी असेल, जैन, मारवाडी, कोणी, आणि जात महाराष्ट्रातले कोणी OBC असेल, मराठा असेल, मुसलमान असेल, ख्रिश्चन असेल, या सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे मुंबई वाचवण्यासाठी, कारण ही श्रमिकांची, गरिबांची मुंबई आहे, ही अदानींची मुंबई नाही, ही भांडवलदारांची मुंबई नाही.
मुंबईसारखं बेट सगळ्या आपल्या ताब्यात घेऊन इथल्या मराठी माणसांना हुसकावून लावायचं मुंबईत. इथे त्यांना जगणं इतकं महागडं करून ठेवायचं की त्यांना इथे जगताच येत नाही. बघा BSTचे भाडं कसे वाढवले त्यांनी. मालमत्ता कर जो उद्धवजींच्या काळामध्ये 500 चौरस फुटाच्या आतलं घर जे असेल त्यावरती मालमत्ता कर त्यांनी रोखून धरला होता, तो आता वाढवला. म्हणजे यांना काय करायचं आहे बघा तुम्ही. आणि सगळी महागडी कामं काढायची. मुंबईमध्ये रेल्वेचा आत्ता जो अपघात झाला तो का झाला? कारण AC लोकलला त्यांनी पाठिंबा जास्त प्रायोरिटी दिली होती. मग वंदे भारत, नव्या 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 मेट्रो या सगळ्या प्रचंड खर्चाच्या ज्या गोष्टी असतील त्या करण्यामध्ये भाजप म्हणजे ज्याच्यामुळे चमकदार अशा पद्धतीने चमकदारपणा करायचा, लोकांवरती छाप टाकायची, बघा आम्ही काय भव्य दिव्य करतोय ते. पण सामान्य माणसाच्या ज्या गरजा असतात की BSTच्या बसेस वाढवा, STच्या बसेस वाढवा, तुम्ही सामान्य माणसाची गरज ती आहे. प्रचंड मोठे प्रकल्प, प्रचंड मोठे टॉवर, पॉश गाड्या याच्यापेक्षा या साध्या साध्या गोष्टी आहेत. आणि हा साधा विचार करणारी साधी माणसं आहेत ती, आणि त्यांना साधे नेते हवेत. उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे यांनी त्यांच्या गरजा ओळखून काम करावं नीट, अशी त्यांची अपेक्षा आहे. पण जर असं घडणार नसेल तर राज ठाकरे किंवा त्यांचा मनसे हा फडणवीसांच्या जाळ्यामध्ये फसला आहे असं म्हणावं लागेल. राज ठाकरे यांनी आपल्या सामान्य मनसैनिकांचा विचार करावा असं मला वाटतं. त्यांचं मत जाणून घ्यावं, त्यांचं मत दिसतंय आपल्याला. त्यांच्या भावना स्पष्ट झालेल्या होत्या की उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची शेकहँड करायचं त्यांना, कारण मराठी माणूस संकटात आहे. अनेक सोसायटीमध्ये मांस मच्छी खाल्लेलं चालत नाही. मराठी माणसांना जागोजागी मारलं जाते. फेरीवाले महापालिकेच्या आपल्या मराठी कर्मचाऱ्यांना फोडून काढतात अनेक ठिकाणी परप्रांतीय, त्याचं काय? पण हा सगळा विचार बाजूला टाकून जर भाजपशी शेकहँड केला जात असेल तर ती अतिशय वाईट गोष्ट आहे असं मी स्पष्टपणे म्हणेन. अजून निर्णय जाहीर झाला नाही आहे, पण राज ठाकरे यांनी हा जर निर्णय केला असेल तर पुन्हा एकदा विचार करावा. आणि मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधल्या अनेक नेत्यांचं गावोगावच्या आणि कार्यकर्त्यांच्या भावना वेगळ्या आहेत आणि त्या भावना आपण लक्षात घ्याव्यात, सर्वसामान्य मराठी माणसाच्या भावना लक्षात घ्याव्यात, एवढंच सांगणं आहे. तूर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून तो सबस्क्राईब करा. धन्यवाद.